नमस्कार, मी अनुजा. तर आता मार्केटमध्ये भरपूर साऱ्या भाज्या आलेल्या आहेत आणि काहीतरी वेगळं चटपटीत खाण्याचा मूड झाला म्हणून आज मी स्पेशल मुलांसाठी हिवाळ्यामध्ये पावभाजी बनवलेली आहे. बाजारामध्ये भरपूर सारे मटार आलेले आहेत आणि या ताज्या भाज्यांसोबत अशी पावभाजी बनवणं म्हणजे खूपच छान रेसिपी आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने पावभाजी. मी नेहमी असं भाज्या उकडून सुरुवातीला घ्यायचे, पण यावेळेस मी भाज्या उकडूनच बनवलेली आहे, पण प्रोसेस थोडीशी चेंज केलेली आहे आणि भाज्याची भाजीची टेस्टसुद्धा खूप जबरदस्त आलेली. कलरसुद्धा पाहू शकता तुम्ही, अगदी मार्केटमधल्यासारखा आलेला आहे. तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत पहा, तुम्हाला मार्केटमधली पावभाजी खायची इच्छासुद्धा होणार नाही, इतकी सुंदर ही पावभाजी बनते. तर सुरुवातीला काय करायचं आहे, तर आपण कुकर ठेवायचा आहे. कुकर गरम होण्यासाठी ठेवल्यानंतर त्यामध्ये आपण एक पळीभर तेल ॲड करायचं आहे. तेल ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण बटर घालायचं आहे. सुरुवातीला तेलच घालून घ्यायचं आणि त्याच्यानंतर बटर घालायचं, म्हणजे बटर हे चळत नाही. तर अशा पद्धतीने भाजी केली ना, एकदम भाजीमध्ये स्वाद आहे ना सगळा तो शेवट म्हणजे उतरला जातो. तर सुरुवातीला आपण या ठिकाणी गाजर घेतलेला आहे, एक वाटीभर गाजर आहे. तर गाजर अगदी या बटरमध्ये आणि तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आहे. त्याच्यानंतर आपण एक वाटीभर शिमला मिरची घेतलेली आहे, अर्धा वाटी या ठिकाणी फ्लावर घेतलेली आहे आणि एक दोन ते तीन बटाटे मी बटाट्याचं प्रमाण हे जास्त ठेवायचं आहे, साल काढून कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एक वाटीभर मटार मी या ठिकाणी घातलेले आहेत आणि थोडासा आपण या ठिकाणी पावभाजी मसालासुद्धा घातलेला आहे. पोहे खायच्या चमच्याने चमचाभर पावभाजी मसाला घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ भाज्यामध्ये अगदी मस्त उतरतं, त्याच्यामुळे तुम्ही अशाच पद्धतीने भाजी बनवा, अगदी छान बनते. आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये बीटसुद्धा ॲड करू शकतो. एक अर्धा बीट जर ॲड केला तर खूप छान कलर येतो भाजीला. तर ही भाजी व्यवस्थित अशी आपल्याला एकजीव अशी परतून घ्यायची आहे. तर भाज्या व्यवस्थित परतून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला ह्या भाज्या शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी थोडासा फूड कलर वापरतो आहे, अगदी चुटकीभर कलर छान येतो याने. जर तुम्हाला कलर वापरायचा नसेल तर अर्धा बीट तुम्ही यामध्ये घालू शकता.
एकजीव भाज्या झाल्यानंतर आपण याच्यामध्ये लगेचच आता पाणी घालून घेणार आहेत. तर पाण्याचं प्रमाणसुद्धा पहा, अगदी आपल्या भाज्या भिजतील इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. जास्तीचं पाणी आपल्याला वापरायचं नाही, इतकं पाणी भरपूर आहे. तर आपण त्याच्यानंतर कुकरचं ढाकण हे लावून घ्यायचं आहे. गॅस हा आपण चालू केलेला आहे हाय फ्लेमवरती. तर या ठिकाणी मी पाच ते सात शिट्ट्या घेतल्यानंतर या भाजी बघू शकता तुम्ही, खूप मऊ शिजलेली आहे. तर याला आपण मॅश करून घ्यायचं आहे. तर अशी भाजी झालेली आहे पहा आपली मॅश करून. जर तुम्हाला मुलांसाठी सपाक वगैरे बनवायचे आहे तर तुम्ही या ठिकाणी काढून घेऊ शकता. फोडणीसाठी आपण या ठिकाणी तेल वापरणार आहेत. थोडीशी या ठिकाणी मी अद्रक वापरलेले आहे. तुम्ही या ठिकाणी लसण, अद्रक आणि कांद्याचा सुद्धा वापर करू शकता. अद्रक आपली परतून झाल्यानंतर व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. जर तुम्हाला कांदा घालायचा असेल तर कांदा तुम्ही बारीक, अगदी बारीक कट करून घ्या आणि एक टोमॅटो मी या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. जोपर्यंत आपला टोमॅटो अगदी सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला कुठलेच मसाले किंवा काहीच ॲड करायचं नाही आहे. किंचित तुम्ही मीठ या ठिकाणी घालू शकता, म्हणजे तुमचा बट टोमॅटो आहे ती पटकन गळला जातो असं. आता यामध्ये आपण काश्मीरी लाल तिखट घालणार आहेत. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता तिखट प्रमाण. अर्धा चमचाभर या ठिकाणी मी हळद घातलेली आहे. हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेणार आहेत. व्यवस्थित तेलामध्ये याला कलर येऊ द्या. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये लगेचच पावभाजी मसाला घातलेला आहे एक चमचाभर आणखीन. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर आपण जी पावभाजी बनवली तर ती मिक्स करून घ्यायचं आहे सर्व सारण.
सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आणि आवश्यक तेवढं आपल्याला या ठिकाणी पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही फोडणीमध्ये बटरसुद्धा वापरू शकता. तर माझ्या पद्धतीने एकदाच अशी पावभाजी करून बघा, तुम्हाला नेहमी नेहमी अशीच करावी वाटेल. याने चव थोडीशी चेंज येते. आपण जी बाजारात खातो ना अगदी तशी चे चव लागते भाजीची. तर रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओपर्यंत जय Shrikrishna and thank you for watching. सर्वात शेवटी बटर घालून घ्या.